सेलू शहरातील श्री साई अपंग निवासी विद्यालय अधीक्षक या पदावर नोकरीला लावतो असे म्हणत अकरा लाख रुपये घेतले. वसतिगृह अधीक्षक पदाची ऑर्डर दिली नाही. रक्कम घेऊन नोकरी न लावता फसवणूक केल्याप्रकरणी संस्था चालकासह तिघांवर सात जानेवारी रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणुकीचा हा प्रकार अठरा डिसेंबर दोन हजार अठरा ते बारा जुलै दोन हजार तेवीस या दरम्यान घडला. लक्ष्मीकांत राऊत यांनी अशी तक्रार दिली आहे. फिर्यादीचा मुलगा साठी सेलू येथील साईबाबा अपंग व्यवसाय प्रशिक्षण शाळेत अधीक्षक पदाची अनुदानित जागा आहे असे म्हणत आरोपींनी फिर्यादीला विश्वासात घेतले. संस्थेची शासकीय मंजुरी व पदमान्यतेची कागदपत्र दाखवली. त्यानंतर पंधरा लाखाची मागणी केली. बारा लाख रुपये द्यायचे ठरले. यातील काही रक्कम संबंधितांना देण्यात आली. मात्र फिर्यादीचा मुल मुलाला नोकरी लागली नाही. बनावट कागदपत्र दाखवून, बनावट दस्तऐवज खरे असल्याचे भासवून अकरा लाख रुपये घेत फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी मुकुंद श्रीरामपंत देशपांडे, अतुल बाबूराव जत्ती, सुदर्शन दत्तात्रय पांगारकर, अमोल अरविंद हरदुळे यांच्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी या पुढील तपास करत आहेत. दरम्यान सेलू शहरात नोकरीचे आमिष दाखवून लाखो रुपये उकळणाऱ्या इतरही नामांकित संस्था कार्यरत आहेत. अशाच एका संस्थेने गरजूस नोकरीचे आमिष दाखवून फसवणूक केली, ते उघड झाले असून या संबंधितांनी कोर्टात तक्रार केल्यानंतर कोर्टाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कामी ॲडव्होकेट प्रभाकर गिराम यांनी कोर्टात आपली बाजू मांडली होती, अशी माहिती फसवणूक झालेल्या पत्रकार लक्ष्मीकांत राऊत यांनी दिली. लक्ष्मीकांत राऊत यांची प्रतिक्रिया याप्रमाणे.
मी लक्ष्मीकांत राऊत, राहणार परतूर येथील असून माझा मुलगा अक्षय राऊत हा एम एस डब्ल्यू झालेला होता आणि त्याच्यासाठी मी नोकरीच्या शोधात असताना अमोल हरजुळे आणि सुदर्शन पांगरकर नावाचे त्याचे मित्र माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की सेलू येथील अपंग साईबाबा अपंग प्रशिक्षण संस्थेमध्ये वसतिगृह अधीक्षक म्हणून एक जागा आहे, त्याच्यासाठी तुमचा मुलगा नोकरीला लावायचा का? मी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि नंतर ती संस्थाचालक मुकुंद देशपांडे हे औरंगाबादला आजच्या आजच्या संभाजीनगरला राहत होते, तर त्यांच्याकडे हे मला घेऊन गेले. बारा लाख रुपयामध्ये ते जागेचं आमची तडजोड झाली आणि टप्प्याटप्प्यानं तीन टप्प्यामध्ये मी त्यांना पैसे सेलू येथील अपंग निवासी शाळेत, जी दुसरी शाळा आहे, त्या शाळेत ने नेऊन दिले. पण की अनेक दिवस उरले, वर्षे उलटले, आज या तीन चार वर्षाचा कालावधी उठला तरी त्या मुलाला नोकरीची ऑर्डर दिली नाही किंवा मी पैसे परत मागितले तर पैसेसुद्धा दिले नाही. शेवटी मी सेलू पोलीस स्टेशन संपर्क केला, त्यांनी थोडी टाळाटाळ केली गुन्हा दाखल करायला, म्हणून माननीय सेलू न्यायालयात मी आमचे ॲडव्होकेट गिरामे यांच्यामार्फत दाखल केले, प्रकरण दाखल केले आणि शेवटी न्यायालयानं आदेश दिल्यानंतर सेलू पोलीस स्टेशननं या चौघाविरोधात गुन्हा दाखल केला. या मुकुंद देशपांडे आणि हे जी टीम आहे, या टीमनं अनेक जणांची फसवणूक केल्याचं सुद्धा फसवणूक केलेली आहे. आता हे सर्व जर बाहेर आलं तर हा कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करून हा मुकुंद देशपांडे आज फरार आहे. तो कुठं आहे हे कोणालाच माहीत नाही, त्याचा संपर्कसुद्धा होत नाही. काही परतूर आणि त्या शाळेच्या काही लोकांशी संपर्कात आहे असं म्हणतात, पण आता तो तपासामध्ये ते बाहेर येईलच. तर याआधी परभणीला त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला होता आणि मला न्याय मिळेल अशी मी पोलिसाकडून न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.